या भारतामध्ये कोणी दिला असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि म्हणूनच या देशातली साक्षरता वाढवण्यामध्ये कुणाचा सिंहाचा वाटा असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. म्हणून आधुनिक भारताच्या जडणघडणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं शैक्षणिक क्षेत्रातलं योगदान तितकंच मोलाचं आहे, जल क्षेत्रातलं योगदान तितकंच मोलाचं आहे, कृषी क्षेत्रातलं योगदान तितकंच मोलाचं आहे, कामगार क्षेत्रातलं योगदान तितकंच मोलाचं आहे. औद्योगिक क्षेत्रामध्ये त्यांनी मोलाची भर घातलेली आहे. आणि एवढंच नाही तर सगळ्यात लढा दिला त्यांनी महिलांच्या प्रश्नासाठी, कारण महिलांना भारत स्वतंत्र होऊन सुद्धा अधिकार नव्हता. खरं तर आपल्या देशातल्या प्रत्येक माणसाला मतदानाचा अधिकार कुणी दिला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. प्रगत देशामध्ये सुद्धा मतदानासाठी खूप संघर्ष करावा लागला या अधिकारासाठी. मात्र आपल्या देशामध्ये प्रत्येकाला मतदानाचा हक्क मिळाला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारामुळे. त्यांचे प्रगत विचार हे काळाच्या पलीकडे चालणारे होते. त्यांच्या प्रगत विचारातून या देशाला एक नवी दिशा मिळाली, एक प्रेरणा मिळाली. आणि नवस्वतंत्र झालेल्या भारतासमोर खरं तर अनेक प्रश्नांचं माहोल होतं, काय नेमकं करावं हे कुणालाच कळत नसताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मात्र दिशादर्शक, पथदर्शक म्हणून सगळ्यांच्या समोर आले आणि त्यांनी देशाला एक नवी दिशा देण्याचं काम केलं. खरं तर एकोणीसशे त्रेपन्न चोपन्न ला त्यांनी कायदेमंत्री असताना एक विधेयक मांडलं, ते होतं हिंदू कोड बिल. काय होतं या हिंदू कोड बिलामध्ये? खरं तर भारताच्या प्रगतीची नांदी त्याच्यामध्ये होती, महिलांसाठीचे अधिकार सगळे त्यामध्ये होते. महिलांना संपत्तीमध्ये अधिकार असावा, महिलांना अपत्याचा अधिकार असावा, हे अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागत होते. पंडितजी हो म्हणले, पंडितजींची संमती होती, त्यांना माहित होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विद्वान व्यक्तिमत्व. मात्र रूढीवादी राजेंद्र प्रसादांनी त्याला नकार दिला आणि ते विधेयक पारित झालं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कायदेमंत्री पदाचा राजीनामा देऊन टाकला. स्वतंत्र भारताच्या सत्याहत्तर वर्षाच्या या इतिहासामध्ये कुणी आपल्या एखादा विधेयक पास होत नाही, जनतेच्या हितासाठी राजीनामा देत असेल तर ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उत्तुंग व्यक्तिमत्व, कर्तृत्व, नेतृत्व आपण समजून घेतलं पाहिजे, ते आपल्या डोक्यामध्ये ठेवलं पाहिजे. मात्र आमचं दुर्दैव, आम्ही महापुरुषांना जातीपातीमध्ये बांधून टाकलंय. प्रत्येक महापुरुषाची जात आम्ही ठरवून टाकली. आणि एकदा एम ए ला असताना मी एक कविता वाचत होतो आणि त्या कवितेमध्ये एक चार पाच पुतळे एकत्र होते आणि ते पुतळे खरं तर मान खाली घालून बसलेले होते आणि प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू होते आणि त्यामध्ये सगळ्यात आदूर होते सावरकर. ते म्हणाले, ने मजसी परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. अरे त्या अंदमान निकोबारच्या बेटामध्ये माझं आयुष्य गेलं, अरे किती वर्ष, अरे भारत स्वतंत्र झाला तरी सुद्धा मी जेलमध्येच होतो. मात्र भारत स्वतंत्र झाल्यानंतर मला कुणी विचारत नाही, माझे फक्त ब्राह्मणाच्या घरामध्ये फोटो असतात, मी फक्त एका विशिष्ट गटाचा होऊन बसलो. त्यानंतर हळू सुभाषचंद्र बोस आले. अरे किती मोठा लढा दिला मी, नखशिखांत त्या समुद्रामध्ये सूर्य पेरलेले असताना सुद्धा मी त्या बोटीतून प्रवास केला, जर्मनीला गेलो, अडॉल्फ हिटलरला भेटलो, त्यानंतर जपानला गेलो, आझाद हिंद सरकार स्थापन केलं, त्या सेनेच्या मदतीने इंग्रजांच्या विरोधात लढा उभा केला. मात्र मी फक्त पश्चिम बंगाल पुरता होऊन बसलो. त्याच्यानंतर लोकमान्य टिळक पुढे आले. अरे किती प्रखर लढा दिला होता मी. अठराशे पंच्याऐंशी पासून राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेपासून ते एकोणीसशे वीस पर्यंत माझ्या प्रतिपर्यंत प्रत्येक जीवनाचा क्षण हा देशाच्या स्वातंत्र्यासाठी होता, इंग्रजांच्या विरोधातल्या लढ्यासाठी होता, प्रत्येक माणसासाठी या देशातला मी संघर्ष करत राहिलो. मात्र माझं काय झालं, मी फक्त ब्राह्मणापुरता मर्यादित राहिलो. आणि तेवढ्यामध्ये अश्रू गाळत गाळत महात्मा फुले पुढे आले आणि म्हणाले, माझा लढा हा समतेसाठी होता. या देशामध्ये समता प्रस्थापित झाली पाहिजे, जातीभेद नष्ट झाला पाहिजे, स्त्रियांना सुद्धा अधिकार मिळाला पाहिजे, स्त्री पुरुष हा भेदभाव सुद्धा नष्ट झाला पाहिजे, त्यासाठी माझा लढा होता. आणि माझं काय झालं, मी फक्त माळ्यांच्या घरामध्ये उरलो. छत्रपती शिवराय गप्प होते आतापर्यंत, मात्र त्यांना आता अश्रू अनावर झाले आणि ते पुढे आले आणि म्हणाले, अरे मित्र, अठरा पगड जातीसाठी या ठिकाणी लढा उभा केला होता. मला हिंदवी स्वराज्य निर्माण करायचं होतं. या मातीतल्या प्रत्येक माणसासाठी, कष्टकऱ्यासाठी, शेतकऱ्यासाठी, गोरगरिबासाठी, साळ्यासाठी, माळ्यासाठी, नाव्यासाठी आणि अठरा पगड जातीतल्या लोकांनी मला सहकार्य केलं, म्हणून या मातीमध्ये हिंदवी स्वराज्य निर्माण झालं. मात्र माझ्या मृत्यूनंतर काय झालं, तर हे जे स्वराज्य तुकड्या तुकड्यामध्ये आपल्याच माणसांनी जातीपातीमध्ये त्याचे तुकडे तुकडे केले आणि म्हणून मला फार वाईट वाटत आहे. आणि तेवढ्यामध्ये महात्मा गांधी मात्र रडत रडत पुढे आले आणि म्हणाले, अरे प्रत्येक तुमच्याशी, तुमच्या पाठीशी समाज आहे, तुम्हाला कुणीतरी वाटून तरी घेतलंय, मला तर कुणी वाटूनही घेतलं नाही. माझे फोटो तर फक्त सरकारी कार्यालयावरती भिंतीवरती असतात. माझा लढा तर अखंड भारतासाठी नव्हे तर विश्वासाठी होता. दक्षिण आफ्रिकेतल्या लोकांसाठी सुद्धा मी संघर्ष केला. आणि म्हणून जातीपातीमध्ये विखुरलेला हा आपला समाज आपण कुठेतरी महापुरुष समजण्यात चुकतो आहोत. महापुरुषांचे विचार डोक्यामध्ये घेतच नाही. महापुरुषांचा लढा हा विशिष्ट जाती धर्मासाठी नव्हताच किंवा विशिष्ट राज्या राज्यासाठी नव्हता, केवळ भारतासाठी नव्हता, तर तो मानवतेसाठी होता. हा विचार जोपर्यंत आपण समजून घेत नाही तोपर्यंत प्रगतीचे स्वप्न आपण पाहू शकत नाही. छोटी छोटी राष्ट्र जगामध्ये प्रगती करतायत. जपान सारखं राष्ट्र ज्याच्यावर अणुबॉम्ब टाकले गेले सहा ऑगस्ट नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस ला, ते पुन्हा एकदा महासत्ता होऊन गेलं. मुठभर लोकांच्या सहकार्याने ते तिथपर्यंत बनलं. चीन सारखं राष्ट्र सुद्धा राष्ट्रप्रेमाच्या जोरावरती ते आघाडी घेतली त्यांनी. इंग्लंड सारखं राष्ट्र, न्यूझीलंड सारखं राष्ट्र सुद्धा खूप प्रगती करतं फक्त राष्ट्रप्रेमाच्या जोरावरती. आणि म्हणून सुद्धा आम्हाला सुद्धा या ठिकाणी प्रगती करायची असेल तर पहिल्यांदा आमच्या मनातल्या जातीपातीच्या या आमच्या गुणांना आम्ही कुठेतरी काढून टाकलं पाहिजे. महापुरुष समजावून घेतलं पाहिजे. छत्रपती शिवराय असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा गांधी असतील, या महापुरुषांचे विचार जोपर्यंत आमच्या डोक्यामध्ये शिरत नाहीत, शिवजयंती असेल किंवा आंबेडकर जयंती असेल, नाचून साजरी करण्यापेक्षा ती वाचून साजरी केली पाहिजे. विचारांचं हे परिवर्तन प्रत्येक मनामनामध्ये झालं पाहिजे. आणि जोपर्यंत हे परिवर्तन आमच्या तुमच्या मनामनामध्ये होत नाही, घराघरापर्यंत पोहोचत नाही, त्याशिवाय एक सशक्त समाज या ठिकाणी निर्माण होत नाही. एका नव्या समाजाची निर्मिती करायची असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आम्ही समजून घेतले पाहिजेत. महामानवांचे विचार आमच्या मनामध्ये घुसले पाहिजेत. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आधुनिक भारताच्या या जडणघडणीमधलं योगदान आम्ही समजून घेत असताना त्यांच्या अनेक पैलूंचा आम्हाला विचार करावा लागतो. त्यांनी जे देशासाठी कर्तृत्व करून ठेवलंय, अनेक संघर्ष, अनेक अपमान सहन करत करत त्यांनी देशासाठी जे योगदान दिलंय ते आम्हाला विसरता येणार नाही. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः इतक्या यातना भोगल्या, इतके कष्ट घेतले आणि ते माझ्या पुढच्या पिढीला, माझ्या देशातल्या कुणाला ते भोगता भोगायला येऊ नयेत म्हणून त्यांनी प्रत्येक गोष्ट बारकाईने या ठिकाणी लिहून ठेवली. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दहावीला होते.
आणि ते उशिरा शाळेतून यायचे, अभ्यास करून ग्रंथालयातून यायचे आणि आल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचे वडील रामजी आंबेडकर म्हणायचे तू जेवून घे. ते म्हणायचे बाबा तुम्ही पण जेवा ना. ते म्हणायचे नाही नाही तू आजवर जेवून घे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेवायचे, जेवून ते झोपायचे आणि दुसऱ्या दिवशी ते तसंच म्हणायचे बाबा जेवा ना. मात्र ते म्हणायचे नाही थोड्या वेळाने जेवतो. मात्र दोन दिवस झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या हुशार विद्यार्थ्याच्या लक्षात आलं, अरे आपण जेवण करतो, जेवल्यानंतर मात्र टोपल्यामध्ये भाकरी शिल्लक नसते आणि वडील तर म्हणतात की तू जेवून घे मी नंतर जेवतो. घरामध्ये आई तर नाही, लहानपणीच आईचं छत्र हरलेलं, मग हे नेमकं खातात काय? ते उपाशी झोपतात आपल्यासाठी, आपल्याला भाकरी मिळावी म्हणून. हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा ते म्हणाले की बाबा तुम्ही म्हणतात की जेवून घेतो जेवून घेतो, पण टोपल्यामध्ये तर भाकरी शिल्लक नसते, नेमकं तुम्ही खाता काय? त्यावेळेस ते म्हणाले मला भूक लागत नाही, माझी भूक म्हणजे तू, तू इतका ज्ञानवंत हो, इतका कीर्तिवंत हो, इतका मोठा हो की तुझ्याकडे बघूनच माझी भूक शमली पाहिजे. आणि आई वडिलांचं हे स्वप्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी साकार केलं. या ठिकाणी अनेक वेळा त्यांनी बहिणीचे दागिने सुद्धा या ठिकाणी सोनाराकडे गहाण ठेवले, मात्र शिक्षणामध्ये खंड पडू दिला नाही. म्हणूनच या ज्ञानाच्या अथांग सागरास आपण त्यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करूया, त्यांच्या विचारावरती मार्गाक्रमण करूया, त्यांचे विचार समजून घेऊया. बराच वेळ झाला आपण या ठिकाणी बसलेला आहात, त्यामुळं जास्त वेळ मी बोलणार नाही. मला या ठिकाणी आपण बोलवलं आणि मला व्यक्त होण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी धन्यवाद धन्यवाद व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांचं कौतुक करतो की आपण विचाराची ही भीम जयंती साजरी करत आहात. विचार करण्यासाठी आपल्या लहान लेकरांना सुद्धा इथं तुम्ही घेऊन आला आहात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा कौतुक करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.